भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, जय जवान,
दक्षिण विधानसभा मतदारसंघात चारी मंडळाची मिळून तिरंगा यात्रा आयोजित करण्यात आली. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्या देशासाठी सगळ्या लोकांनी दिला. आपल्या देशाला एक ठेवणं, आपल्या देशाची क्षमता वाढवणं, आपल्या देशाच्या प्रगतीमध्ये आपण सगळे भागीदार होणं आणि या देशाची प्रगती करत करत देशाला महासत्ता बनवणं या उद्देशाने आज या तिरंगा यात्रेचं आयोजन भारतीय जनता पार्टीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. अत्यंत यशस्वी अशी तिरंगा यात्रा आज सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून आज इथं पार पडलेली आहे.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, जय जवान, जय.
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जे काही देशाच्या विषयी महत्त्वाच्या माहितीचे पत्रक आहेत ते घेऊन देखील पोहोचत आहेत.